नमस्कार, the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत कैरीचे लोणचे. त्यासाठी मी घरच्याच झाडाच्या ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. साधारण दोन किलोच्या प्रमाणात आपण लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मी दहा ते बारा कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या मी रात्रभर भिजत ठेवलेल्या त्याचा चीक जाण्यासाठी, आणि अशा नंतर कोरड्या करून घेतल्या. सुक्या कापडाने अशा मी कैऱ्या सगळ्या पुसून घेते. नंतर आपण त्या कैरीच्या सगळ्या बारीक बारीक अशा फोडी करून घेऊया. तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही फोडी करू शकता. लोणच्यासाठी आंबा निवडताना त्याला कुई धरलेली असावी, त्या आंब्याचंच लोणचं टिकतं, चांगलं लागतं म्हणजे. आता आपण ह्या फोडी केल्यात त्याला हळद आणि मीठ लावून घेऊया. मी तीन चमचे हळद घेतलेली आहे आणि दोन चमचे मीठ. हे दोन्ही चांगलं कैरीला लावून घ्यायचं. आपण घरच्याच मसाल्यात लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी पाच चमचे धने घेतलेत मी, दोन चमचे जिरे, पाच ग्राम मिरी, पाच ग्राम लवंग, दोन चमचे मेथीदाणे आणि दोन चमचे बडीशेप हे स आणि एक हिंगाचा खडा. हे सगळं मी मंद आचेवर भाजून अशी बारीक पेस्ट केली आहे मिक्सरला. तीन चमचे लाल तिखट घेतले. आता आपण लोणचं बनवूया. त्या फोडींवर तीन चमचे लाल तिखट टाकलं. त्यानंतर हा बारीक केलेला मसाला टाकला. हे सगळं कैरीला लावून घ्यायचं असं मस्त. सगळ्या फोडींना असा मसाला लागला पाहिजे. चमच्याने हलवा किंवा हाताने हलव म्हणजे मिक्स केला तरी चालेल. मी आत्ता चमच्याने हलवते, नंतर हातानेच मिक्स करणार आहे. त्यानंतर मोहरीची डाळ मी अर्धी वाटी टाकली, गूळ एक वाटी. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही दोन वाटी गूळ टाकला तरी चालेल. आता मी हाताने हा सगळा गूळ विरघळवून घेते. चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. आता आपण फोडणी देऊया लोणच्याला. त्यासाठी अर्धा किलो तेल कडक गरम करून घेतले. त्यामध्ये दोन चमचे मोहरी टाकली. ती तडतडली की ते तेल असं ओतायचं सगळ्या फोडींवर आणि चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. गरम आहे तेल. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. तयार आहे घरगुती साहित्यात मस्त असं लोणचं तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हे पहा किती मस्त दिसतंय. धन्यवाद.